घरचा वैद्य मित्रांनो, घरचा वैद्य आणि घरचा तंत्र मित्रांनो, असे दोन्ही चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि रामराम. तुम्हाला पांढरीची ओळख आणि बरेच जागी व्हिडिओ दाखवले पांढरीचे बरेच. अजून म्हणते जरा जवळून दाखवा, झाड दाखवा, बोर्ड दाखवा, कुंडीत आहे का कशात आहे, आम्हाला लांब नेता येईल का, झाड राहील का? तर हे बघा, ही ज्या कलमाची एक तुम्हाला ओळख. तर भाऊ जरा जवळून दाखवा झाड त्यांना, बघा वरल्यापासून. तर बरेच लोक प्रश्न विचारतात, फोन करतात कमेंटमध्ये की झाड आम्हाला 2 दिवस जगल का, 5 दिवस जगल का, आम्हाला घरी झाड न्यायला लावाय चालेल का? ह्याची माहिती देतो मित्रांनो तुम्हाला. काय करायचं, ह्याच्या 2 जाती आहेत आपल्याकडं. तर दोन जातीमधून आपल्याला असा उपयोग होतो. ह्या जातीचा मी घरी लावलेला झाड आहे, तर चांगल्या प्रकारे ह्याला पांढरीचं झाड म्हणतात, पांढरीची काठी म्हणतात. तर हे जे पानं 7 पानं आहेत बघा, ह्याचे 7 पानं आहेत. ह्या झाडाला बघा पानं थोडे जास्त आहेत, पानात थोडा बदल आहे, कमी जास्त पानं आहेत फक्त. आणि ही बी झाड चांगलं काम करतं, ही बी वापरलेलं आहे मी. ही जरा मोठ्या बॅगमध्ये आणि ही थोडं छोट्या बॅगमध्ये, असे 2 झाड आहेत. तर ह्याचे उपयोग काय काय आहेत आणि काय काय झाड करतं हे तुम्हाला सांगतो मित्रांनो. ही जर घरापाशी लावलं, जशी तुम्ही आपलं तुळशीचं झाड आहे, तुळस जशी पवित्र आहे, तुळशीपेक्षा सध्या ह्याला 1000 पट पवित्र म्हणलं तरी चालतं. तर कसं चालतं, त्याचा मणी जरी गळ्यात घातला तर नकारात्मक शक्ती डोळ्यानं तुमच्या नाही दिसणाऱ्या गोष्टी तुमच्या 10 फूट अंतरानं लांब राहतात. आणि जसं लाकूड असेल, काठी असेल, मणी असेल, तुम्हाला ते जवळ ठेवायचं आहे, पण अंगावर जर धारण केला तर चांगला रिझल्ट आहे. तुम्ही खिशात ठेचाल, पॉकेटमध्ये ठेचाल, काही करचाल, असा रिझल्ट नाही. ती अंगावर म्हणजे अंगाला असं समजा शरीरावर धारण म्हणजे असं शरीराला घासलं पाहिजे. हातात मणी घाला, गळ्यात घाला, कमराला घाला, पण पॉकेटमध्ये ठोचाल, खिशात ठोचाल, त्याचा म्हणजे रिझल्ट आलेला नाही. लोकांनी मला सांगितलं की मग कसं वापरलं ते विचारलं आहे. तुम्हाला अंगावर धारण करणे म्हणजे गळ्यात घालणे किंवा कंबरेला बांधणे, पहिला झाला. दुसरा मुद्दा म्हणजे ह्याचा जर दारात तुम्ही लावलं, जी काही नकारात्मक शक्ती डोळ्यांना नाही दिसणाऱ्या शक्त्या ये जा करतात, ही रोखवायचं काम करते ही झाड. तुमचे पितृदोष असेल, आणि पितृदोष असतो एखादा, कुळदेवताचा दोष असतो आणि वार असतं, एकाच माणसाच्या अंगात अशा काही गोष्टी असल्या तर ती काय करते मित्रांनो, नकारात्मक शक्ती भूतबाधा त्या माणसाला होऊ देत नाही. तुमची चांगली शक्ती फक्त शरीरात ठेवणार आणि वाईट शक्त्या तुम्हाला वाईट हेतून जी कराय तुम्हाला काय आल्यात हल्ला कराय त्याला ही घरात येऊ देत नाही. तुमचे कुळदेवत पित्र ह्यांना फक्त ती इजा करायला मार्ग देतं. जी का वाईट करण्यासाठी शक्ती येईल, हवेनं नाही हवेतून फिरती गमन करते, त्या शक्तीला बी येऊ देत नाही, जवळ घरापाशी त्या भटकू देत नाही. म्हणून ही झाड एकदम मौल्यवान आहे. हिला पांढरीचं झाड म्हणतात. आणि प्रत्येकजण कुंडी जरी लावलं तर माणसाचा आजार राहत नाही. एक मित्रांनो ही एक बघण्यात आलं आहे, रिपोर्टमध्ये काहीच येत नाही, रिपोर्ट नॉर्मल आहे, डॉक्टरला काही कळत नाही. एक मला काल फोन आला होता, 2000 रुपयाच्या टेस्ट झाल्या आणि 32 रुपयाच्या गोळ्या दिल्या मला. मामा काय करायचं, तर त्याच्यावर उपाय तुम्हाला काहीच कळत नाही. या झाडाचा उपयोग असा करायचा मित्रांनो, रोज संध्याकाळी कुंडी ती तुमच्या जवळ ठेवून झोपायचं उशाला. असं का जर तुम्ही काही दिवस करताय तर तुम्हाला मनानं ती काही शरीराची काही उलटा पुलटा चाललाय ती एकदम क्लिअर व्हायला मदत करते. फक्त उशाला घ्यायची. पण एखाद्या वेळेस ह्याच्यात पण असं बघायला मित्रांनो, एखादा प्रॉब्लेम माणसाला जास्त असला तर एखादं झाड वाळतं आणि झाड मरतं आणि माणसाला नीट करतं. बघा झाडाचे एवढे उपकार आहेत माणसावर. झाड स्वतः वाईट शक्ती ओढून घेतं आणि झाड मरून जातं बारीक जर असलं तर. अशा दोघा तिघाला गल्लं आणि माणूस एकदम क्लिअर होतो ठणठणीत. मग त्या माणसाला मी परत दुसरे झाडं दिले आणि परत दुसरे झाडं ते जगलेले ते. म्हणून जरी पहिलं झाड एखादं कशाने मेलं का अगर कुठं हरवलं काय झालं तर ते काहीतरी त्याचा दोष असेल ते काढण्यासाठी त्याला त्रास होतो. झाड स्वतः ते ओढून घेतं निगेटिव्ह ऊर्जा आणि माणूस एकदम सुखात राहतो. तरी पांढरीचं झाड असं आहे, तुम्ही ह्याचं एक पान एक जवळ ठेवलं तरी BP तुमचा 20 मिनटात जवळ जवळ राहतो. फक्त पण अंगावर धारण म्हणजे मधून पॉकेटमधून ठेवायचं. BP तुमचा असेल काही असेल तर ही पांढरीच्या काठीचं बघा असे कलम आहेत, तुम्ही कलम कुठे बी घेऊन जाऊ शकता. 1500 किलोमीटर पिशवीत घालून फक्त ह्याला रोज 2 टाईम पाणी घातलं तर झाड महिना 2 महिने कुंडीत बी राहतंय. ह्या पिशवीत बी असे बारक्या काही नाही, तुम्ही किती बी लांब घेऊन जाऊ शकताय. त्याच पाहिजे एक बारक्या बॅगमधलं आणि एक मोठ्या बॅगमधलं, ह्याच्या 2 जाती आहेत. एक बारीक आणि मोठं भेटतं, पण बारकं बी काम करतं आणि मोठं बी काम करतं. तर घरामध्ये आसपास 10 फुटाच्या आसपास कुठे बी झाड लावा आणि ही व्हिडिओ जेवढा होईल तेवढे शेअर करा, लाईक करा आणि जग कल्याणाचं कुठेतरी काम करू आपण म्हणून प्रत्येकाला हीच व्हिडिओ पाठवा आणि झाड प्रत्येकानं लावा. आता आपल्याला पाडव्यापर्यंत फक्त झाडं भेटते, जास्त उन्हाळ्यामध्ये झाडं भेटत नाहीत. त्याच पाहिजे जेवढं होईल तेवढा संपर्क साधा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये लवकरच भेटू मित्रांनो. चला, राम राम. बंद झाला की.